आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
कोल्हापूर जिल्ह्यातील एका मराठी तरुणाने उभा केलं चार कामगारांपासून अठरा हजार मॅनपॉवरचं साम्राज्य. वारणेच्या पैलवानाने हजारो कामगारांच्या जीवनमानाचा स्तर उंचावून त्यांचे संसार फुलवले आहेत. हे प्रेरणादायी कार्य केले आहे कोल्हापूर जिल्ह्यातील छोट्याशा पारगाव या खेड्यागावातील किरण धोंडीराम कोळी यांनी. दोन हजार सहामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर सप्लाय या व्यवसायाची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली. सुरुवातीला चार कामगारांना त्यांच्या दुचाकीवरून कोल्हापूरमधल्या शिरोली एम I D सीमध्ये ते ने आण करायचे. हळूहळू त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम मिळत गेले आणि त्यांच्या कामगारांची संख्याही वाढत गेली. किरण लेबर ग्रुपद्वारे आज महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यांमध्ये foundry, machine shop, sugar factory, pharmaceuticals, textile अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये लेबर सप्लाय केला जातो. आज रोजी शासकीय सेवेत तसेच Chakote group, Ghodawat group, Menon group अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये यांच्याद्वारेच मॅनपॉवर सप्लाय केला जातो. चार कामगारांपासून सुरू झालेला हा प्रवास आज अठरा हजारपेक्षा जास्त मॅनपॉवरपर्यंत पोहोचला आहे. या उद्योगामध्ये त्यांचे मोठे बंधू प्रकाश कोळी यांची त्यांना मोलाची साथ मिळाली. या आदर्शवत कार्याप्रती महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनचा यंदाचा प्रतिष्ठेचा मानाचा The Pride of India Bhaskar Award Goa जाहीर झाला आहे. पाहुयात त्यांच्या आजवरच्या यशस्वी कार्याचा आढावा त्यांच्या शब्दात. आज आपण कोल्हापूरच्या पावन नगरीमध्ये आहोत. किरण लेबर ग्रुप ऑफ कंपनीचे संस्थापक किरण कोळी सर आज आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
BBL Marathi तर्फे आपले सहर्ष स्वागत.
Thank you.
सर्वप्रथम सर, आम्हाला आपली कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा.
माझं नाव किरण धोंडीराम कोळी. मी एक छोट्याशा गाव, माझं गावाचं नाव जुने पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, एक खेडेगाव आहे. माझं शिक्षण पाराशर हायस्कूलला झालं.
मी इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत पाराशर हायस्कूलला शिक्षण घेतलं. शिक्षण करत करत असताना आमचे वडील मी नऊ महिन्याचा असताना निघून गेले. पण माझा उदरनिर्वाह, माझा सांभाळ सगळ्या आमच्या आईने केला. हे करत असताना, हे शिक्षण घेत असताना बऱ्याच गोष्टी अडचणी आल्या. शिक्षणासाठी फी भरण्यासाठी प्रॉब्लेम आले किंवा शाळेला जाण्यासाठी प्रॉब्लेम आले. सकाळी दहा ते पाच शाळा असायची. पाच वाजता सुटल्यानंतर आईंच्या बरोबर शेतामध्ये जायचं काम वगैरे करण्यासाठी. हे करत असताना एक तालमीचा नाद लागला, कुस्ती खेळायचा. म्हणजे कोल्हापूर म्हणजे कुस्तीची पंढरी. त्याच्यामुळे आमचे <clears throat> गुरुवर्य मारुती माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पारगाव या गावातून कुस्तीचे धडे घेण्यासाठी सुरुवात केली. हे करत असताना वारणा दूध संघ याने आम्हाला वारणेवरती दत्तक त्यांच्या निदर्शनाखाली एक दोन लिटर दूध, एक हजार रुपये मानधन त्यांनी चालू केलं आम्हाला. त्या पद्धतीत आम्ही वारणानगर या व्यायामशाळेत राहिलो. दहा वर्ष कुस्ती क्षेत्रात राहिले ते. तिथून पुढं आता शिक्षण माझं बारावीच, तसं हे शिक्षण जास्त झालं नव्हतं. मग पुढं तशी काय आम्हाला पुढे शिक्षणाला वेळ नव्हता म्हणण्यापेक्षा तशी परिस्थिती नव्हती शिक्षण घेण्याची. त्याच्यामुळे आम्ही या लाल मातीच्या क्षेत्रात उतरून पुढे आम्ही करिअर करायचं ठरवलं. हे करत असताना आम्ही एका छोट्याशा गंधर्व रिसॉर्ट सारख्या रिसॉर्टमध्ये आम्ही सिक्युरिटीचं काम केलं. सिक्युरिटीचं काम करत असताना आमच्यातले स्किल वगैरे बघून आमच्यातले काही मंडळी म्हणले की तुम्ही लेबर सप्लायचा व्यवसाय का करू शकत नाही. आम्ही वारणा दूध संघामध्ये पाच लेबर सप्लायचं काम घेतलं. मग ते करत असताना पाचची दहा लोक झाले, दहाची वीस लोक झाली, वीसची पंचवीस लोक झाले. ते करत असताना दोन वर्ष काम चालू राहिलं आमचं, नोकरी सोडून. मग ते अचानक जरासं डेअरीमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळं अचानक ते काम आमचं थांबलं गेलं. त्यानंतर आम्ही परत नव्यानं सुरुवात केली शिरोली एम I D C मध्ये. शिरोली एम I D C मध्ये प्रियदर्शनी पॉलिशेस म्हणून एक शुगरच्या बॅग बनवते. त्या कंपनीमध्ये आम्ही पाच कामगार, माझी गाडी होती एस एस होंडा गाडी, त्याच्यावरून आम्ही ये जा ये जा करून एक पाच कामगार घेऊन गाडीवरून यायचे. पहिल्यांदा चार कामगार आणले, परत असं करत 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 एक दोन महिने गाडीवरून आणले कामगार. हे करत असताना बाबा त्यांना एक परत आम्ही कामगारांची रिक्वायरमेंट मिळाली. परत आम्ही ते दहा कामगार केले. दहा कामगार केल्यानंतर आम्ही एक ॲपरिक्षा तयार केली, त्याच्यातून मी बनवलं.
तसं करत आम्हाला त्या कंपनीमधून दुसऱ्या कंपनीत काम मिळालं, परत तिसऱ्या कंपनीत काम मिळालं. कामाचा फ्लो असा वाढत गेला. कामाचा फ्लो असा वाढत गेला, प्रत्येक वेळेला आम्हाला गाडीची अरेंजमेंट करायची वेळ आली. मग ज्या ज्या कामगारांना खरोखरच कामाची गरज आहे आणि त्यांना आपल्या ह्या कामाच्या ठिकाणी पण येता येत नाहीये, त्या ठिकाणी आम्ही त्यांना प्रत्येकाला प्रत्येक गावामधून काही क्रुझर गाड्या असू द्यात, काही सुमो गाड्या असू द्यात, काही आमच्या स्वतःच्या बसेस असू द्यात, अशा पद्धतीत चालू केल्या. हे करत असताना आम्ही एक काम चालू केलं दोन हजार नऊ ला. दोन हजार नऊ ला काम चालू केलेले आज दोन हजार चोवीस मध्ये आम्ही आज तीन राज्यामध्ये काम करतोय, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र. ह्या तिन्ही राज्यात कमी कमी आमच्या अठरा हजार लोक काम करतात. माझा स्वतःचा स्टाफ पंच्याण्णव आहे आणि म्हणजे आमच्या कंपनी किरण ग्रुप ऑफ कंपनीच्या अंडर आज अठरा ते साडे अठरा हजार लोक काम करतात. आमचं टार्गेट आहे कमीत कमी पाच लाख लोकांना रोजगार देण्याचं, ते आम्ही निश्चित पार करू. आणि असं नाहीये की बिझनेसला पैसेच लागतात किंवा बिझनेसला शिक्षणच लागतं. तुमचं कर्तृत्व, तुमचा व्यवहार चांगला लागतो. सगळ्यात बिझनेसमध्ये व्यवहार चांगला लागतो. तुम्ही व्यवहार चांगला ठेवला, तुम्ही कुठेही काहीही करू शकता. फक्त तुमचा स्वतःचा व्यवहार चांगला लागतो. अशा पद्धतीत आजपर्यंतची दोन हजार चोवीस पर्यंतची आमची घोडदौड आहे.
एम I D C म्हणलं की परप्रांतीय कामगार येतात. मग परप्रांतीय कामगार आणि आपले महाराष्ट्रातील कामगार यामध्ये तुम्हाला तफावत काय जाणवली का?
हा तफावत जाणवली. आपले महाराष्ट्रात कामगार म्हणजे आपला हा कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा म्हणजे सदन भाग लागला, म्हणजे आपल्याकडे एम I D C आहे, मुबलक पाणी आहे, शुगर फॅक्टरीज आहे. त्याच्यामुळे आपल्यातली मुलं काम करताना साधन आहेत, त्यांना साईडच्या मिळकत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रीयन कामगार एम I D C देण्याला फार कमी, म्हणजे एम I D सीचा एक पंचवीस टक्केच एम I D Maharashtrian कामगार येतो, पंच्याहत्तर टक्के कामगार हा एम I D C ला युपी बिहारी चालतो, कारण तो कमीत कमी बारा बारा छत्तीस छत्तीस तास ड्युटी करतो. आपल्या लोकांचं कसं आहे, शिकून भर शिकलेले आहेत मुलं, मुलं शिकलेले आहेत, पण मुलं शिकत असताना त्यांनी प्रॅक्टिकल पण वाढलं पाहिजे. आज आपण बघा एखादं हेल्परचं काम करून सुपरवायझर झालं पाहिजे, सुपरवायझरचं काम करून प्रोडक्शन हेड झालं पाहिजे, प्रोडक्शन हेड करून प्लान हेड झालं पाहिजे. ह्या स्टेप घेतल्या पाहिजेत आपण. आज आपल्या महाराष्ट्रात कितीतरी उद्योग आहेत. आज मला आजच्या तारखेला मला तीन ते साडेतीन हजार लोकांची गरज आहे, पण ते मिळू शकत नाही. आणि आपण म्हणतो बेरोजगार आहे, असं नाहीये. तुमची काम करण्याची इच्छा पाहिजे.
आपला मराठी तरुण कुठे मागे पडतो असं तुम्हाला वाटतं?
हम्म. मराठी तरुण आता कसा आहे, व्हाईट कॉलरच्या पाठीमागे आहे की त्याला ऑफिस लेवललाच काम पाहिजे, ऑफिसमध्येच काम पाहिजे, सुपरवायझर लेवलचंच काम पाहिजे, आठ तासच काम पाहिजे, आठ तासाच्या वरती काम नको. केलं पाहिजे, आपल्या मुलांनी केलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या मुलांना एवढा स्कोप आहे कामाचा. आपल्या ह्या Shirol M I D C, Gokul Shirgaon M I D C, Kagal M I D C इथे भरपूर स्कोप आहे. आपल्या मुलांनी पुढे आलं पाहिजे, काम केलं पाहिजे, त्यांच्या आई वडिलांनी पण त्यांना सांगितलं पाहिजे, प्रॅक्टिकल शिकायला पाहिजे. आज इंजिनिअरिंग झालेला मुलगा असतोय, त्यांनी सीएनसी वर करायला अडचण काय, व्हीएमसी करायला अडचण काय? तुम्ही शिका, करा आणि मग डेव्हलप व्हा. शिकणं महत्वाचं आहे, काम शिकणं महत्वाचं आहे.
कामगारांचे जीवनमान उंचवण्यासाठी आपल्या कंपनी थ्रू कुठल्या कुठल्या योजना तुम्ही राबवता?
पहिला तर आपण सगळ्या कामगारांचा जो कंपनीतर्फे ज्या लोक असतात, ज्यांना कंपनी कामगार पुरवतो, त्यांना पी एफ ची सुविधा आहे, ई एस I आहे, त्यांचा वेलफेअर फंड आहे. हे करत असताना त्यांना बसेसची सोय आम्ही करून दिलेली आहे. बसेसची सोय करून त्यांना आम्ही वीस तारखेला ऍडव्हान्स न देता कामगारांच्या घरात आमचा मॉल आहे, डीमार्ट सारखा मॉल आहे आमचा, त्या मॉलमधून त्यांच्या घराला लागणाऱ्या वस्तू त्यांच्या घरी पोहोचवतात. कामगारांचा विषय कसा असतो, गावात एक बाबा बिशीचा प्रकार असतो किंवा सावकारकीचा प्रकार असतो. काही लोकांना बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार पगार असतात. मग काहीतरी बाबा एखाद्या त्यांना लग्नाची अडचण आहे किंवा घरात कोणतर आजारी पडलेला असतं, त्यांना एक अडीच तीन लाख रुपयाची अशी मदत असते. मग ते कुणानंतर बाबा बिशीतने घ्यायचे तीन टक्के आणि चार टक्के आणि त्याचंच व्याज भरत बसायचं. त्याच्यासाठी आम्ही कामगार सोसायटी काढली, किरण लेबर कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणून. त्यांना फक्त त्यांना एक टक्क्याने आम्ही पैसे देतो.
परप्रांतीय कामगारांप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील कामगारांना उद्योग क्षेत्राकडे वळण्यासाठी आपल्या कंपनी थ्रू काही प्रशिक्षण वगैरे देतात का?
हो, नक्कीच. कामगार आल्यानंतर आम्ही त्यांना एक छोट्याशा आमच्या कंपनी आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही त्यांना आठ दिवस त्यांचं ट्रेनिंग देतो, सीएनसी व्हीएनसीचं. ओके. त्याच्यानंतर आमची एक काउन्सिलिंगची टीम आहे चार लोकांची. ती लोकांना येऊन एक बारा ते तेरा लोक इंटरव्ह्यूसाठी एकत्र आल्यानंतर त्यांना कमीत कमी काउन्सिलिंग करतात ते, की कुठल्या पद्धतीत काम केलं पाहिजे, तुम्ही कुठल्या पद्धतीत पुढे गेला पाहिजे, तुम्ही कुठल्या पद्धतीत ग्रीप घेतली पाहिजे, याचं काउन्सिलिंग असतं, त्याचं ट्रेनिंग असतं. हे ट्रेनिंग आम्ही आमची कंपनी सपोर्ट करते.
तर सर, आपण बघतो की आपल्या भारत भारतीय कायद्यामध्ये विविध ऍक्ट आहेत, जसं की फॅक्टरीज ऍक्ट आहे नाईन्टीन फोर्टी एटचा असेल, मॅटर्निटी बेनिफिट ऍक्ट आहे, चाइल्ड प्रोहिबिशन आहे किंवा रेग्युलेशन ऍक्ट आहे. तर यामधले प्रोव्हिजन्स तुमच्या तुमच्या कामगार
तुम्ही ज्यावेळी कामगार पुरवता वेगवेगळ्या कंपनीजना, त्या फॅक्टरी ऍक्ट मध्ये जे हेल्थ आणि सेफ्टीच्या प्रोव्हिजन्स दिल्यात त्या पद्धतीने तुम्ही जाऊन चेक करता की खरंच आपला लेबर तिथं त्या सु- अं, सुखसोयी भोगतोय का असं?
हम्म. हो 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 आम्ही आता आम्ही कमीत कमी तीनशे साठ कंपनीमध्ये काम करतो. ते तीनशे साठ कंपनीमध्ये मेजर कंपनी आमच्या आहेत, म्हणजे शिरोली एम I D C असू दे किंवा सांगली एम I D C असू दे किंवा पुण्याला असू दे, त्या कंपनीमध्ये आम्ही व्हिजिट देऊन आमची लोक जातात, आमची एच आर टीम जाते की बाबा खरोखर तो आठ तास ड्युटी होते का, की बाबा त्याचा पी एफ चालू आहे का, त्याचा ई एस I चालू आहे का, जर तो फॉन्टेड कामगार असेल त्याने शूज घातलाय का, मास्क वापरलाय का, किंवा गॉगल घातलाय का, हेल्मेट घातलंय का, हे सगळं जाऊन चेक करतात ते पूर्णपणे. त्याचा वेलफेअर फंड चालू आहे का, हे टोटली जाऊन मॅन टू मॅन चेक करते आमची टीम.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या संस्थे थ्रू जाणाऱ्या कामगारांच्या अ, कामगार आहेत त्या कंपनीचे नाव वगैरे किंवा त्या कामगारांची नाव वगैरे सांगा.
कंपनी म्हणलं तर तुम्ही एक मोठे ग्रुप जे आहे ते मेनन पिस्टन ग्रुप आहे, बुदलेन बदले ग्रुप आहे, सगळ्यात मोठा ग्रुप आपला म्हणला तर संजय गुलाब ग्रुप आहे, okay, S B races group आहे, तुमचे मोरे अलायन्स आहे, लक्ष्मी लाडा आहे, लक्ष्मी सोलर्स कंपनी आहे, प्रियदर्शनी पॉलिसीज कंपनी आहे, म्हणजे अशा बऱ्याच कंपन्या आहेत. आम्ही गव्हर्नमेंट भारत सरकारच्या ह्याच्यामध्ये आम्ही पॉवर गेटच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये पण आम्ही कामगार पुरवतो. अशा बऱ्याच आहेत.
आणि आता शेवटचा प्रश्न, अ, जाता जाता तुम्ही मराठी तरुणांसाठी काय संदेश द्याल?
हम्म. मराठी तरुणांसाठी संदेश हाच राहील की तुम्ही नोकरी न करता तुम्ही उद्योग करा, उद्योग क्षेत्रात पडलं पाहिजे. आज गडकरी साहेब म्हणतात की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा. मराठी तरुणांचा तोच कल पाहिजे की कमीत कमी नोकरी देणारे आपण झालं पाहिजे.
धन्यवाद सर.
नमस्कार नमस्कार.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.